Rahaupdatenews.
Rahaupdatenews बातमीची नगरपालिका प्रशासनाने घेतली दखल. अष्टभुजा कॉम्प्लेक्स समोरील नाला सफाईला सुरुवात. शहरातील अष्टभुजा कॉम्प्लेक्स समोरील नाल्याची गेल्या अनेक वर्षांपासून साफसफाई झाली नसल्याने नाल्यात मोठ्या प्रमाणावर गाळ साचून पावसाळ्यात रस्त्यावरचं पाणी थेट कॉम्प्लेक्समध्ये येऊन पूर्ण कॉम्प्लेक्स पाण्यात येत असल्याने येथील व्यापारी हवालदिल झाले होते. शिवाय कॉम्प्लेक्समध्ये पाणी असल्याने ग्राहक देखील येत नव्हते. याबाबतची बातमी रहा अपडेट न्यूजमध्ये पत्रकार मुराद पटेल यांनी प्रसिद्ध केली होती. याची दखल नगरपालिका प्रशासनाने घेतली असून दिनांक 7/5/2025 रोजीपासून नाला सफाईला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी स्वतः मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी उपस्थित राहून त्या योग्य त्या सूचना दिल्या आहेत. यावेळी आरोग्य निरीक्षक संजय गोयर, विजय जाधव, श्री गाढे व नगरपालिका सफाई कर्मचारी उपस्थित होते. अष्टभुजा कॉम्प्लेक्समधील व्यापाऱ्यांनी नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहे. ब्युरो रिपोर्ट विजय गायकवाड, चाळीसगाव.
आज ही जी नालासफाई चालू आहे ती मान्सून पूर्व नालासफाईच्या अनुषंगाने शहरामध्ये काम चालू आहे. आमचं असं ठरलेलं आहे की शहरातले सर्व मोठे नाले ज्या ठिकाणून मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये पाणी वाहतं, स्टॉर्म वॉटर वाहतं, ते सर्व आम्ही स्वच्छ करत आहोत. त्यापैकी महत्त्वाचा नाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते एक जाणारा नाला आहे जो त्या बडोदा बँकेपासून क्रॉस होतो आणि नंतर तो नदीमध्ये जातो. हा एक महत्त्वाचा नाला आहे. मागच्या वर्षी या ठिकाणी पाणी न वाहिल्याने अष्टभुजा कॉम्प्लेक्स आणि आजूबाजूचे जे कॉम्प्लेक्स आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गेलं होतं. ते टाळण्यासाठी म्हणून हा नाला असं आम्हाला कळालं की बऱ्याच वर्षापासून सफाई झाली नव्हती, त्याही सफाईचा आम्ही काम हाती घेतलेलं आहे. आणि शहरातले इतरही नाले जे बऱ्याच वर्षापासून जे सफाई झाली नसतील तेही आम्ही साफ करतो आहोत. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी मागच्या वेळेस प्रॉब्लेम आला आहे ते प्रायोरिटीने साफ करतो आहोत. आणि या मान्सूनमध्ये कमीत कमी ठिकाणी पाणी शिरण्याच्या ज्या घटना आहेत त्या व्हाव्यात असं आमचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी आमची सगळी टीम जी आहे ती कार्यरत आहे आणि आमची टीम जी आहे ती चांगलं काम करते.
अपडेट ग्रुपच्या माध्यमातून जो काही आपण मुराद साहेबांनी जी बातमी लावली होती त्याचा परिणाम असा झाला की आज आम्ही व्यापारी वर्ग खूप अशा आनंदित आहोत. गेल्या 20 वर्षापासून ही नाली पूर्णतः ब्लॉक झालेली आहे. ही नाली ब्लॉक झाल्यामुळे इथून जे पाणी आहे पाण्याचा प्रवाह पुढे जात नव्हता, परंतु आता ही घाण साफ केल्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात कमीत कमी व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी जाणार नाही याची शाश्वती आम्हाला या ठिकाणी आज रोजी आलेली आहे.
खूप असं आभार व्यक्त करतो नगरपालिकेचे भाऊंचे की त्यांनी आम्हा व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं सहकार्य केलं. त्यांनी आता हे ढापे उचलून पूर्ण ही गटार साफ करण्याची सुरुवात केलेली आहे. तर विनंती एवढीच आहे, ही गटार पूर्णतः दामजी भीमजींच्या त्या इथपर्यंत जी घाण साचलेली आहे ती पूर्ण साफ करून द्यावी, एवढीच विनंती. अभिनंदन, खूप खूप आभार मुराददादा पटेल, विजयभाऊ गायकवाड, आपण आमच्या गाडगे साहेबांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही आमच्या एक समस्येचे निराकरण करून विजय जाधव साहेब यांचंही खूप खूप अभिनंदन की आम्ही सगळे व्यापारी आज रोजी आनंदी आहोत. गेल्या 20 वर्षापासून आम्ही हा त्रास भोगतोय. शिव साहेबांनी आल्यानंतर आमच्या समस्येचं एक नगरपालिकेत मांडणी करून कर्मचाऱ्यांना तात्काळ या ठिकाणी पाठवून आमचं आमदार मंगेशदादा चव्हाण हेही या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी या नालीची केलेली होती. ती नाली ब्लॉक झाल्यामुळे हे पाणी जायला जागा नसल्यामुळे हे पाणी ग्राउंड फ्लोअरला खाली जात होतं. त्यामुळे व्यापाऱ्यांचं हे अतोनात नुकसान होत होतं. आता खरीप हंगाम तुमचा येणाऱ्या 15 ते 20 दिवसात आलेला आहे. त्यामुळे ही साफसफाई एक महिन्या अगोदर केल्यामुळे नगरपालिकेचे त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आम्ही व्यापाऱ्यांचं सहकार्य केल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.